मित्रांनो, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, नुकतीच मुंबई उच्च न्यायालयाने काय या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीवरची स्थगिती उठवलेली आहे. मित्रांनो, सर्वात आनंदाची बाब म्हणजे ही स्थगिती उठवल्यानंतर आता ही लवकरात लवकर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे वेळ अजिबात मिळणार नाही, त्यामुळे तयारीत राहा. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे मित्रांनो, जो शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा जो मुद्दा होता त्यावर स्टे येण्याचं कारण म्हणजे दोन हजार पाचमध्ये आकृतीबंधाच्या नावाखाली मित्रांनो या भरतीला स्थगिती दिलेली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये नवीन आकृतीबंध आखण्यात आला, पण तिथे एका याचिकेमुळे काय या भरतीला आणखी स्टे मिळाला. त्यामुळे मित्रांनो तब्बल सतरा वर्षानंतर ही जी भरती आहे काय ही भरती होणार आहे आणि यामध्ये पंधरा हजाराच्या वर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जागा भरल्या जाणार आहेत. आणि मित्रांनो, महत्त्वपूर्ण म्हणजे यामध्ये ही स्थगिती उठल्यानंतर आपले जे शिक्षण शालेय शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर यांनी लगेच प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी शिक्षक भरती जी की चोवीस हजाराच्या वर जे शिक्षक भरती केलेली आहे त्या संदर्भाची माहिती दिली. त्याचबरोबर मित्रांनो, पेसा क्षेत्रातील जे विद्यार्थी काम करत आहेत व त्यांच्या भरतीचा मार्ग, त्यामध्ये मित्रांनो तब्बल चौदा हजाराच्या वर या जागा आहेत. पेसा क्षेत्रातील जे विद्यार्थी काम करतात त्यांच्या चौदा हजाराच्या वर जागा आहेत. त्यातल्या त्यात मित्रांनो रिसोर्स पर्सनच्या चार हजार जागा आहेत मित्रांनो सेमी इंग्लिशसाठी रिसोर्स पर्सनच्या, तर यासुद्धा बद्दल थोडक्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. व मित्रांनो, याचबरोबर जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत तर यांची भरती लवकरात लवकर तातडीने करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत. आणि मित्रांनो, आता शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीला आता वेळ लागणार नाही, लवकरात लवकर ही भरती घेतली जाईल. त्यामुळे मित्रांनो, वर दीपक केसरकर साहेबांनी काय म्हटलेलं आहे या शिक्षकेतर भरती संबंधित ते वरच्या व्हिडिओमध्ये तुम्हीच पहा.
बा ताई, पाच मिनिटं थांबा. तर आपण राज्यसभेच्या संदर्भात मी आपल्याला सांगू इच्छितो आणि दोन तीन चांगल्या सुद्धा बातम्या या शिक्षण क्षेत्रातल्या आहेत की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्यावर स्टे आलेला होता आणि त्याच्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती थांबलेली होती. राज्याचे ॲडव्होकेट जनरल स्वतः कोर्टामध्ये उभे राहिले आणि त्यांनी स्टे उठवून घेतला. त्याच्यामुळे लवकरच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुरू होणार आहे. ज्या ठिकाणी इंग्रजीमध्ये आम्हाला सेमी इंग्लिशसाठी काही रिसोर्स पर्सन लागणार आहेत त्याची जी भरती आहे त्याच्यामध्ये चार हजार पदं ही आम्ही राखून ठेवलेली आहेत. कारण काही मराठी शाळेमधून आलेल्या मुलांची म्हणणं असं होतं की आम्हाला सुद्धा उत्कृष्ट इंग्रजी शिकवता येतील, तर ज्यांना ज्यांना इंग्रजी शिकवायची आहे त्यांच्या सगळ्यांची परीक्षा औरंगाबादला आमची इन्स्टिट्यूट आहे तिथं होईल आणि त्याच्यामध्ये उत्कृष्ट शिकवता येईल अशाच लोकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे संधी मिळेल. आणि जे एकंदर भरती चोवीस हजाराची जरी सुरू झालेली असली तरी उर्वरित शाळांचं जे रोस्टर तपासायचं असतं ते रोस्टर तपासल्यानंतर जरी मुदत संपलेली असली तरी त्या शाळांमधली भरतीसुद्धा करण्यात येईल. जे पेसा क्षेत्रामध्ये मुलं काम करतात त्यांच्या जवळजवळ चौदा हजार जागा वेकंट आहेत. त्या चौदा हजार जागा तशाच ठेवण्यात आलेल्या आहेत, कारण सुप्रीम कोर्टामध्ये ही केस सुरू आहे, तिथंसुद्धा आम्ही रिप्रेझेंटेशन करू. आणि जर लवकर हा स्टे उठला नाही तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये तासिका तत्वावर तिथं शिक्षक देऊन त्यांचा प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि ही सगळी प्रक्रिया चालू आहे. इथं मला सांगायला एक आनंद वाटतो की माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान अभियान आहे त्याच्यामध्ये चौदा हजार शाळा ज्या आहेत मुंबईमध्ये त्याच्यापैकी बारा हजार शाळा पार्टिसिपेट करतायत. प्रत्येक म्युनिसिपल शाळेच्या वर आम्ही किचन गार्डन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते किचन गार्डनचं काम सुरूसुद्धा झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक येतात, पर्यटक येतात, मुंबई बाहेरची लोक येतात, मुंबई शहरामध्ये येतात.
आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना आपल्या नक्की व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.